O S news, प्रवाह सत्याचा.
धार्मिक कार्यक्रम म्हटलं की श्रद्धेला मोल नाही. मग कधी कधी समोरील भक्तिमय वातावरण पाहून परमेश्वराच्या गाभाऱ्यात रममाण होऊन जाणं स्वाभाविकच आहे. मग यात अबालवृद्ध कोणीही असो, एकदा अशा धार्मिक वातावरणात जाताच तेही आपल्या भक्तीची वाट आपोआपच मोकळी करून देतात. असा छानसा प्रत्यय शिर्डीतील आओ साई खंडोबा मंदिरात पाहावयास मिळाला. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त खंडोबा महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलेल्या आई वडिलांसोबत एक चिमुकला हेच भक्तिमय वातावरण पाहून मग असाही छान थिरकलाय. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.